प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सईला शाळेत जायचे असते, मुक्ता तिची तयारी करून देत असते, तर इंद्रा सागरच्या ड्रायव्हरसोबत फोनवर बोलत असते आणि आजही तो कामावर येणार नाही म्हणून ती खूप वैतागते. त्यानंतर ती लकीला आवाज देते, पण मुक्ता तिला सांगते की लकी त्याच्या मित्राकडे गेला आहे. त्यामुळे मग इंद्रा अजूनच चिडते. मुक्ता तिला विचारते की काय झालं मम्मी, काही काम होतं का? इंद्रा सांगते हो, सागरला त्याचा टिफिन नेऊन द्यायचा होता, कारण सकाळी तुझ्या कृपेने त्याचा नाश्तासुद्धा व्यवस्थित झालेला नाहीये. त्यावर मुक्ता म्हणते की मम्मी तुम्ही काही काळजी करू नका, मी सागरसाठी टिफिन घेऊन जाते. आणि ते ऐकून इंद्रा खुश होते आणि मग ती एक टिफिन सागरला आणि एक मुक्ताला देते. त्यानंतर मुक्ता टिफिन घेऊन सागरच्या ऑफिसमध्ये जाते. तिला बघून सागरला आश्चर्य वाटते. तो मुक्ताला विचारतो की तुम्ही टिफिन घेऊन का आलात, राजेशला किंवा लकीला पाठवायचं ना? त्यावर मुक्ता सांगते की राजेश आजही कामावर आलेला नाही आणि लकी त्याच्या मित्राकडे गेला होता म्हणून मग मीच आले. पण त्याचवेळी सावनी त्या ठिकाणी येते आणि ती हसतच मुक्ताला म्हणते की नवऱ्यासाठी टिफिन घेऊन आली आहेस वाटतं, पण मी तुला एक फ्रेंडली ॲडव्हाईस देते, तू कितीही प्रयत्न केले ना तरी तुझं हे नवरा बायकोचं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. आणि तिचं ते बोलणं ऐकून सागर तिच्यावर ओरडतो, पण मुक्ता शांतपणे म्हणते की जाऊ द्या सागर, त्यांना जे बोलायचं आहे ते बोलू द्या आणि मुळात त्या मला फ्रेंडली ॲडवाईस देऊ शकत नाही, कारण आमच्यात फ्रेंडशिपच नाही आहे. आणि ते ऐकून सावनी रागातच तिच्याकडे बघते. त्याचवेळी ऑफिसमधील पिऊन सावनीचा फोटो असणारी फ्रेम घेऊन चाललेला असतो. सावनी मुद्दाम त्याला थांबवते आणि मुक्ताला ती फ्रेम दाखवत म्हणते की बघ मुक्ता, कशी आहे ही फ्रेम, छान आहे ना? आणि मग ती मुद्दाम त्या पिऊनला सांगते ही फ्रेम सागरच्या केबिनमध्येच ठेव, चोवीस तास त्याने मला बघायला हवं. आणि मग पिऊन तेथून निघून जातो. तर सावनी नाटक करत मुक्ताला म्हणत असते की अगं तुला तर गुड न्यूज द्यायचीच राहिली. आणि मग ती मुक्ताला सांगते की आता मी आणि सागर पार्टनर झालो आहोत, आधी आम्ही संसार एकत्र केला, आता बिझनेस एकत्र करणार आहोत. आणि त्यावर मुक्ता म्हणते की जसं त्यावेळी तुम्ही त्यांना सोडून गेलात तसं आता करू नका. आणि ते ऐकून सागर सावनीकडे बघून हसतो, तर सावनी रागातच त्या दोघांकडे बघत असते. आणि मग ती मुद्दाम मुक्ताला डिवचण्यासाठी म्हणते की आता सागर आणि मी कायम एकमेकांसोबतच असणार आहोत, आम्ही एकमेकांपासून कितीही वेगळं होण्याचा प्रयत्न केला ना तरी शेवटी नशीब आम्हाला एकत्र आणतंच. आणि जेव्हा मी या ऑफिसमध्ये नसेल ना तेव्हा माझा फोटो सागरच्या केबिनमध्ये असेल. आणि त्यावर मुक्ता हसतच म्हणते की ठीक आहे, तुमच्या कामासाठी माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि मग त्यानंतर सागर मुक्ताला म्हणतो की तुम्ही माझ्यासाठी प्रेमाने टिफिन घेऊन आला आहात ना, मग चला आपण माझ्या केबिनमध्ये बसून जेवण करू. आणि मग तो मुक्ताचा हात पकडून तिला घेऊन जातो. त्यानंतर मुक्ता सागरला जेवण वाढते आणि त्याला सांगते की मम्मींनी मिहीरसाठी सुद्धा लोणचं पाठवलं आहे, त्याला आठवणीने नक्की द्या.
आणि त्याचवेळी तिला तिच्या क्लिनिकमधून कॉल येतो, एक पेशंट आलेला असतो. त्यामुळे मग मुक्ता सागरला सांगते की तुम्ही जेवण करून घ्या, मला जावं लागेल. पण सागर विचारतो की तुमचं जेवण झालं आहे की नाही? त्यावर मुक्ता सांगते नाही, मी क्लिनिकमध्ये जाऊनच जेवण करेल. मात्र सागर म्हणतो की इथे माझ्यासोबतच करा, जरी टिफिन वेगवेगळा असला तरी माणसांची भूक एकच असते ना. आणि मग त्यानंतर तो मुक्ताला खुर्चीवर बसायला सांगतो. तर सावनी लपून हा सगळा प्रकार बघत असते आणि हे सागरच्या लक्षात आल्यानंतर तो मुद्दाम त्याच्या बोटाला जखम करून घेतो, त्यामधून रक्त येऊ लागते. मुक्ता घाबरून पटकन त्यावर बँडेज लावते आणि मग त्यानंतर ते दोघेजण जेवण करण्यासाठी बसतात. मात्र नेमकी सागरच्या उजव्या हाताला जखम झालेली असते, त्यामुळे तो डाव्या हाताने जेवण करण्याचा प्रयत्न करतो पण त्याला ते शक्य होत नाही. आणि मग मुक्ता म्हणते की मी तुम्हाला भरवते, सईचे पप्पासुद्धा अगदी तिच्यासारखेच आहेत. आणि मग त्यानंतर ती स्वतःच्या हाताने सागरला घास भरवायला सुरुवात करते आणि ते बघून सावनी खूप चिडते. ती रागातच त्या दोघांकडे बघत असते. त्यानंतर जेवण करत असताना सागरच्या ओठांजवळ चपातीचा एक तुकडा लागतो. मुक्ता त्याला ते सांगते, मात्र सागरला ते समजत नाही आणि मग मुक्ता स्वतःच्या हाताने तो बाजूला करते. त्यामुळे सावनी रागातच तिच्याकडे बघते आणि तेथून निघून जाते. त्यानंतर रात्री जेव्हा सागर घरी येतो तेव्हा तो खूप दमलेला आणि वैतागलेला असतो. इंद्रा त्याला विचारते की काय झालं? त्यावर सागर म्हणतो की आज ती ऑफिसमध्ये आली होती. तर इंद्राला असं वाटतं की तो मुक्ताबद्दलच बोलत आहे, त्यामुळे ती म्हणते की हो माहिती आहे मला. त्यावर सागर म्हणतो पण तुला कसं कळलं? त्यावर इंद्रा म्हणते की अरे माहिती आहे मला, पण काय म्हणाली ती? आणि त्यावर सागर म्हणतो की तिने डोकं खाल्लं माझं, असं वाटलं की तिच्या हाताला धरून तिला बाहेर काढावं. त्यावर इंद्रा म्हणते पण आता तूच तिला हाताला धरून घरात घेऊन आला, मग बाहेर कसं काढणार? आणि जर ती या घराबाहेर गेली तर मग आपल्या सईचं कसं होणार? आणि त्यावर सागर तिला विचारतो की तू नक्की कोणाबद्दल बोलतेय? त्यावर इंद्रा सांगते मुक्ता. तर सागर म्हणतो की मुक्ता नाही गं, मी त्या सावनीबद्दल बोलतोय. आणि सावनीचं नाव ऐकून तर इंद्रा खूप चिडते. ती विचारते की ती सावनी कशाला आली होती? आणि त्यावर मग सागर तिला घडलेला सगळा प्रकार सांगतो. त्यामुळे तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तर दुसरीकडे सावनी हसतच हर्षवर्धनला म्हणत असते की त्या सागरची आपण झोप उडवली आहे, त्याला स्वप्नातही वाटलं नसेल की आपण असं काहीतरी करू. आणि त्यावर हर्षवर्धनही हसतच हो म्हणतो. तर सावनी सांगते की त्या सागरला त्याच्या त्या एम्पायरचा खूप अभिमान आहे ना, आता बघ आपण एक पायरी चढलो आहोत तशाच इतरही पायऱ्या चढू. त्या सागरची पोझिशन आणि त्याची ती कंपनी जोपर्यंत मी माझ्या ताब्यात घेत नाही तोपर्यंत आता मी स्वस्थ बसणार नाही. आणि एकदा का हे असं घडलं की मग सागर आणि मुक्तासुद्धा वेगळे होतील, सईसुद्धा त्यांच्यापासून दुरावेल आणि मग मी माझ्या मुलीला परत मिळवेल.
तर दुसरीकडे सागरने जे काही सांगितलेले असते त्यामुळे इंद्रा खूप चिडलेली असते. ती म्हणते की त्या सावनीची हिंमतच कशी झाली, तू तिला ऑफिसमधून बाहेर काढू शकत नाही का? आणि त्यावर सागर सांगतो की नाही, ते एवढं सोपं नाही आहे. त्यांनी आमच्या कंपनीचे काही शेअर्स खरेदी केले आहेत, त्यामुळे आता त्यांचासुद्धा मालकी हक्क आहे. त्यानंतर इंद्रा सागरला विचारते की मुक्तासुद्धा त्यावेळी त्या ठिकाणीच होती का? त्यावर सागर सांगतो हो, ती सावनी मुक्तालासुद्धा उलटसुलट बोलली. त्यावर इंद्रा म्हणते पण ही तिला काहीच बोलली नसणार, कारण जिथे बोलायचं तिथे ही गप्पच राहते. आणि त्याचवेळी मुक्तासुद्धा घरात येते. तर दुसरीकडे हर्षवर्धन सावनीला सांगत असतो की तू हे जे काही बोलते ना ते ऐकायला छान वाटते, पण हे सगळं एवढं सोपं नाही आहे. आणि त्यावर सावनी म्हणते की हर्ष, तू काळजी करू नको, लवकरच सगळं काही आपल्या मनाप्रमाणे घडणार आहे. एकदा का मी सागरच्या प्रोडक्टची मॉडेल झाले की मग त्याला चोवीस तास माझ्यासोबत फिरावं लागेल, माझंच प्रमोशन करावं लागेल. आता मी पुन्हा एकदा त्याची झोप उडवणार आहे. आणि ते ऐकून हर्षवर्धन हसतच म्हणतो की सावनी मला खूप छान वाटते, माझे स्वप्न तुझे स्वप्न झाली आहेत हे बघून. आणि मग सावनी हसतच त्याला मिठी मारते. तर दुसरीकडे इंद्रा रागातच तिचा कोयता घेऊन सावनीच्या घरी जाण्यासाठी निघालेली असते. सागर आणि मुक्ता तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण ती खूप चिडलेली असते. तिला बोलताना दमही लागतो आणि शेवटी मग मुक्ता तिला समजावत कशीबशी खुर्चीवर बसवते. सागर पटकन तिच्यासाठी पाणी आणतो. मात्र घडलेल्या या सगळ्या गोष्टींमुळे इंद्राला खूप वाईट वाटत असते. सावनी पुन्हा आपल्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी आली आहे हे तिला सहनच होत नाही आणि ती रडू लागते. मात्र मुक्ता तिला समजावते की मम्मी, तुम्हीच असं खचून गेलात तर आम्ही कोणाकडे बघायचं, तुम्ही या कुटुंबाचा कणा आहात आणि मी खरंच सांगते, काळजी करू नका, आपण सर्वजण एकत्र आहोत, आपण घरातील सगळेजण फक्त या घराच्या आनंदाचा विचार करत आहोत ना, मग ती सावनी काय इतर कोणीही आपलं काही बिघडवू शकणार नाही. आणि तुम्ही आणि तुमची एकविरा आई या घराच्या पाठीशी उभ्या असताना आपल्याला कसं काय होईल. आणि मुक्ताचं ते बोलणं ऐकून मग इंद्रा शांत होते. त्यानंतर रात्री सई मुक्ताला सांगत असते की मुक्ताई, उद्या आमच्या शाळेत फॅशन शो आहे आणि त्यामध्ये मला मॉडेल बनायचं आहे, मात्र मला मॉडेल काय करतात तेच माहिती नाही. आणि मग त्यानंतर मुक्ता तिला सांगते की तू आधी दूध पिऊन घे, मग मी तुला मॉडेल्स काय करतात ते सांगते. आणि मग सईने दूध प्यायला सुरुवात केल्यावर मुक्ता तिला रॅम्प वॉक कसा असतो, त्यावर मॉडेल्स कशा चालतात ते सांगते. पण सई म्हणत असते की मुक्ताई, मला मॉडेलसारखं चालता येतच नाही, तू मला चालून दाखव ना. आणि मग मुक्तासुद्धा रूमचा दरवाजा थोडा बंद करते आणि मग छान मॉडेलसारखी केस रिकामी सोडून चालायला सुरुवात करते. पण नेमकं हे सगळं बाहेरून सागर बघत असतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागर मुक्ताला विचारतो की आपल्या कंपनीच्या नवीन प्रोडक्टसाठी तुम्ही मॉडेल व्हाल का? आणि ते ऐकून मुक्ता त्याच्या पाठीमागे झाडू घेऊनच लागते. आणि त्यानंतर मग सागर सावनीला जाऊन सांगतो की मला माझी मॉडेल मिळाली आहे.
त्यामुळे सावनी चिडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.